नमस्कार, your recipe book हिवाळा विशेष सेरीज आपण सुरू केलेली आहे आणि या सेरीजमध्ये आज आपण मोरावळा कसा करायचा ते पाहतोय. बाजारात आपण संध्याकाळी खरेदीला गेलो ना की छान हिरव्यागार भाज्या दिसतात आणि या भाज्यांमधून हिरवेगार टपोरे असे आवळे सुद्धा आपले लक्ष वेधून घेतात. तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे की केसांच्या आरोग्यासाठी आवळा किती उपयोगी आहे, म्हणूनच मग आपल्याला आवळा घरी घेऊन जावा आणि त्याचा एखादा छानसा पदार्थ बनवावा असं वाटतं. पण आवळ्याचा कोणताही पदार्थ बनवायचं म्हटलं की घरामध्ये पुरेसं ऊन येणं खूप गरजेचं आहे. खूप जणींची तक्रार असते की आमच्याकडे चांगलं ऊन येत नाही आणि म्हणूनच आवळ्याचा कोणताही पदार्थ बनवणं आपण टाळतो. पण आज इथं मी आवळ्यापासून मोरावळा करत असताना अशी एक पद्धत शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये ऊन नसताना सुद्धा हा तयार झालेला मोरावळा अगदी वर्षभर टिकतो, अजिबात खराब होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मोरावळा बनवत असताना आवळे वाफवून घ्यावे लागतात. तर आवळा इथं वाफवून न घेता चुटकीसरशी आपण मोरावळा कसा करायचा ते पाहतोय. वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहूयात. तर इथं साहित्य देताना मी वजनी प्रमाणामध्ये सुरुवातीला तुम्हाला सांगते. तुम्हाला जर वजनी प्रमाणामध्ये करायचं असेल तर तसं केलं तरी चालेल, पण घरी वजन काटा नसेल तर वाटीचं प्रमाण कसं मोजून घ्यायचं हेही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी याचं वजनी प्रमाण काय घेतलंय ते पाहूयात. इथे आपण आवळे घेतले आहेत अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम. आवळा घेत असताना असा छान पिकलेला पिवळसर बघून घ्यायचा आणि आवळा घेत असताना डाग नसणारेच आवळे घ्यायचे किंवा कमीत कमी डाग असणारे आवळे निवडून घ्यायचे. तर हे पहा, असे चांगले व्यवस्थित आवळे मोठे बघून घ्यायचे, खूप लहान असे हे आवळे घेऊ नका कारण हे जास्त तुरट असतात. तर आवळा घेताना मोठा, डाग विरहित आणि पिकलेला पिवळसर असाच बघून घ्यायचा आहे. तर असे हे 500 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. यासाठी गूळ आपल्याला लागेल 400 ग्रॅम. स्वादासाठी इथं घेतलेला आहे आपण एक दालचिनीचा मोठा तुकडा, 2 लवंग आणि 3 हिरवी वेलची. इथं आपण अर्धा किलो आवळे घेतलेत, त्यासाठी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. मोरावळा ज्यावेळेला आपण तयार करतो त्याला आवळ्याचा तुरटपणा आणि गुळाचा गोडवा अगदी परफेक्ट जाणवला पाहिजे, यासाठी इथं मी 400 ग्रॅम गूळ घेतलाय. पण तुम्हाला आवळ्याचा तुरटपणा अजिबातच नको असेल, पूर्णपणे गोडच मोरावळा हवा असेल तर तुम्ही 450 ग्रॅम गूळ घेतला तरी चालेल. इथं आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत म्हणजे 500 ग्रॅम. आवळा आपण खिसून घेतोय, त्यातले बिया आपण काढून टाकतो, त्यामुळे त्याचं वजन कमी होतं. बियांचं वजन कमी झाल्यामुळे आवळ्याचं प्रमाण सुद्धा कमी होतं. त्या हिशोबाने इथं आपण गुळाचं प्रमाण 400 ग्रॅम घेतलेलं आहे. पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल किंवा गोड असा मोरावळा करायचा असेल तर तुम्ही 450 ग्रॅम गूळ घेतला तरी चालेल. आता बाजारातून आवळे आणल्यानंतर स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि सुती कापडाने किंवा कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे. इथं मी संपूर्ण आवळे धुवून छान कोरडे असे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे, खिसणी घ्यायचे. तर हे पहा, असे खिसणीचे वेगवेगळे आकार असतात.
तर यातली आपल्याला ही मोठी खिसणी वापरून हे आवळे चांगले खिसून घ्यायचे. आवळा खिसत असताना वरून शेवटपर्यंत एकसारखा खिसायचा आहे, म्हणजे खीस छान पडतो. तर हे पहा, पहिला आवळा मी खिसून घेतला. आवळ्याचा देठाकडचा भाग अजिबात घ्यायचा नाही, त्यामुळे मोरावळा लवकर खराब होऊ शकतो. आवळा खिसून झाला, असे छान असा लांब लांब किस पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा मोठा किस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने सगळे आवळे खिसून घ्या. आवळा संपूर्ण खिसून झाला, बिया मी वेगळे केलेले आहेत. या बिया फेकून न देता तुम्ही पाण्यामध्ये उकळून त्या पाण्याने किस धुतले तरीही चालतात. आवळा खिसल्यानंतर आवळा वेगळा झाला आणि त्याच्यातल्या बिया वेगळ्या झाल्या. बियांचं वजनी प्रमाण केलं ना तर जवळपास 40 ते 50 ग्रॅम या बिया होतात आणि आवळ्याचा किस आपण मोजला तर 450 ग्रॅम हा आवळ्याचा किस तयार होतो. आणि म्हणूनच आपण आवळा 500 ग्रॅम जरी घेतला असता तरी गूळ इथं आपण 400 ग्रॅम घेतलेला आहे. आता तुमच्याकडे वजन काटा घरी नसेल तर वाटीने सर्व साहित्य मोजून कसं घ्यायचं ते पाहूयात. तर घरातील तुम्ही कोणतीही वाटी घेतली तरी चालेल. आवळा बाजारातून आणल्यानंतर पहिल्यांदा खिसून घ्यायचा आणि मग काय करायचं, हा घेतलेला किस जो आहे ते आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा आहे. वाटीमध्ये असं छान दाबून भरून घ्यायचं, खूप अगदीच दाबायचं नाही पण एकसारखा व्यवस्थित भरून घ्यायचं. 3, 4 वाटी हा आवळ्याचा किस तयार झाला. तर आता 4 वाटी आवळ्याचा किस तयार झाला आपला. याच वाटीने आपल्याला 4 वाटी गूळ मोजून घ्यायचा आहे. तो गूळ पहिल्यांदा आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मग याच वाटीने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. वाटीने कसा मोजायचा मी तुम्हाला पुढे दाखवेन. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई घेत असताना जाड बुडाची बघून घ्यायची, म्हणजे किस आपल्याला परतत असताना जास्त करपत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कढई घेत असताना स्टीलचीच घ्या, पितळी भांडी किंवा जर्मनी भांडी असं शक्यतो वापरू नका, कारण आवळा हा तुरट असतो, त्याचा आपल्या जर्मनी आणि पितळी भांड्यांची रिॲक्शन होऊ शकते, त्यामुळे तयार होणारा आवळा लवकर खराब होतो. म्हणून मग घेत असताना स्टीलचीच कढई शक्यतो वापरायची. आता कढई आपली चांगली गरम झाली आहे, यामध्ये आपण 2 चमचे तूप घेऊयात. तूप घेत असताना शक्यतो घरचंच वापरा, विकतचं वापरू नका, कारण विकतच्या तुपामध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात. जर ते तूप तुम्ही यामध्ये वापरलं तर मोरावळा सुद्धा प्रिझर्वेटिव्ह वापरल्यासारखाच होतो, घरगुती त्याला गुणधर्म राहत नाही. त्यामुळे घेत असताना घरचं साजूक तूप वापरा. नसेल साजूक तूप घरचं तर डायरेक्ट आवळा तुम्ही कढईमध्ये घेतला तरी चालेल.
तूप गरम झालं की यामध्ये घेतलेल्या दालचिनीचे 3 तुकडे करून घालायचे किंवा 2 केले तरी चालते. लवंग आणि जी हिरवी वेलची घेतली त्याचं असं तोंड थोडंसं मोकळं करायचं आणि मग घालायचं. आता जर तुम्ही तूप वापरणार नसाल तर घेतलेला संपूर्ण आवळा कढईमध्ये घाला आणि सर्व मसाले त्यावरती घालून परतून घेतलं तरी चालेल. याला थोडंसं परतून घेऊ. खूप वेळ परतायची गरज नाही कारण तूप चांगलं गरम झालेलं असतं. आता यामध्ये संपूर्ण आवळा घालू. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हा आवळा आपल्याला 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. म्हणजे आवळा किसत असताना यामध्ये पाणी सुटलेलं असतं तर ते मॉइश्चर थोडंसं कमी झालं पाहिजे, यासाठी आपल्याला याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती मिनिटभर मी याला परतून घेतल्यानंतर आता बघू शकता थोडंसं हे कोरडं कोरडं दिसतंय. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर आता गूळ आपण मोजून घेऊयात. गूळ मोजताना आधी किसून घ्यायचा आणि मगच मोजायचा. गूळ भरताना मात्र दाबून भरायचा नाही. 1 वाटी, 2, 3 आणि ही चौथी. त्याच्यामध्ये थोडासा गूळ राहिला तो सुद्धा यामध्ये. गॅस आपला मध्यम होता, गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि हा गूळ याच्यामध्ये मिसळून घ्यायचा. गूळ आणि आवळा मी एकसारखा व्यवस्थित मिसळून घेतला. आता यावरती प्लेट झाकूयात. प्लेट झाकून याला 2 मिनिटं चांगली वाफ काढूयात, म्हणजे गुळाचं चांगलं पाणी तयार होईल आणि त्या गुळाच्या पाण्यामध्ये आवळा आपला व्यवस्थित शिजला जाईल. जास्त वेळ नाही, 2 ते 3 मिनिटंच याला फक्त आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मोरावळा करण्यासाठी इथं आपण गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर गूळ वापरायचं नसेल तर तुम्ही सारख्याच प्रमाणामध्ये साखर वापरली तरी चालेल. साखरेचं प्रमाण सुद्धा अगदी त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. अर्धा किलो आवळा असेल तर त्यासाठी आपल्याला 400 ग्रॅम साखर वापरायची आहे आणि जर वाटीच्या प्रमाणामध्ये करणार असाल तर घेतलेला आवळा पूर्णपणे खिसून घ्या. आवळ्याचा किस वाटीने मोजून घ्यायचा. जेवढ्या वाटी आपला आवळ्याचा किस झाला असेल तेवढंच वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर आता इथं आपण 2 मिनिटं याला वाफवून घेऊ. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपला आवळा चेक करूयात. पूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि गुळाचं पाणी तयार झालंय. आवळा सुद्धा यामध्ये शिजायला सुरुवात झाली आहे. आता गॅस मध्यम किंवा त्यापेक्षा थोडासा कमी ठेवायचा आहे, पण मध्यमपेक्षा अजिबात मोठा करू नका. आणि हे गुळाचं जे पाणी आहे यामध्ये आपल्याला आवळा शिजवून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे आवळा खाली करपणार नाही. आता आवळा कुठेपर्यंत शिजवायचा हे मी तुम्हाला पुढे सांगेनच.
बघ, गुळाच्या पाण्याला खाली उकळी आलेली तुम्हाला दिसत असेल, तर हे पाणी थोडंसं आटेपर्यंत आणि या पाण्याला किंवा या पाकाला आपल्याला एक तार येईपर्यंत आटवून घ्यायचं आहे किंवा हा मोरावळा यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. पूर्वीपेक्षा गुळाचं पाणी बरंचसं आटलेलं तुम्हाला दिसत असेल. अगदीच कोरडं होईपर्यंत पण परतू नका. आता काय करायचं, हा खालचा जो पाक आहे तो स्पॅच्युल्यावर घ्यायचा आणि त्यातला थोडासा पाक आपण बोटावर घ्यायचा. फुंकर मारून गार करायचा आणि या पद्धतीने चेक करायचं. हे बघ, आता मोरावळा आपला तयार झालाय. मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर मी अर्धा लिंबू घेतलाय, याचा आपल्याला यामध्ये रस घालायचा आहे. पुन्हा एकदा मिसळून घेऊया. आता जर यामध्ये थोडंसं तुम्हाला पाक दिसत असेल किंवा हे सैलसर पातळ वाटत असेल, पण गार होईल ना तसं हे छान घट्ट होऊन येतं, आळून येतं. लिंबू घातल्यानंतर याला व्यवस्थित मिसळून घेतलंय. आता याला पूर्णपणे गार करून घेऊ. आवळ्याचा मोरावळा आपला तयार झालेला आहे. याला पूर्णपणे गार करून घेऊ आणि मग नंतर स्टोअर कसं करायचं ते पाहू. इथं आपण मोरावळा तयार करत असताना पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये, त्यामुळे हा मोरावळा वर्षभर टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये आपण लिंबाचा रस वापरलाय, तर त्यामुळे काय होतं की लिंबू आपला प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. हा तयार होणारा मोरावळा वर्षभर काय, पण तुम्ही जर व्यवस्थित काळजी घेतली तर 2 वर्ष सुद्धा आरामात टिकतो. कारण लिंबूचा रस हा प्रिझर्वेटिव्हचं काम तर करतोच, पण याशिवाय आपण गुळाचा एक तरी पाक केलाय, याला वर्षभर स्टोअर करत असताना त्याची खर तयार होणे किंवा गुळाचा दाणेदारपणा यामध्ये तयार होणे यासाठी आपण लिंबू घातलाय. त्यामुळे गुळाचा पाक आहे तसाच राहतो, त्याला अजिबात खर धरत नाही किंवा साखरेसारखे कण तयार होत नाहीत. तर आता हा पूर्णपणे गार करून घेऊ. मोरावळा आपला पूर्णपणे गार झालेला आहे. आता याला स्टोअर कसं करायचं ते पाहूयात. मोरावळा स्टोअर करण्यासाठी काचेची बरणी किंवा चिनीमातीचीच बरणी वापरा. स्टीलची बरणी, जर्मनी भांडी किंवा पितळी भांडी, प्लास्टिकच्या वस्तू असे शक्यतो वापरू नका. स्टील, जर्मनी आणि पितळी भांडी जर तुम्ही हे स्टोअर करण्यासाठी वापरलं तर आवळा हा तुरट असतो, त्याच्या गुणधर्मानुसार स्टीलच्या आणि पितळी भांडीसोबत त्याची रिॲक्शन होते आणि मोरावळा लवकर खराब होतो. त्यामुळे स्टीलची भांडी किंवा पितळी भांडी शक्यतो स्टोअर करण्यासाठी वापरू नका. प्लास्टिक सुद्धा वापरू नका, कारण प्लास्टिक हानिकारक असतं हे तुम्हालाही माहित आहे. हा मोरावळा स्टोअर करण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरा, म्हणजे हा मोरावळा जास्त दिवस टिकतो.
मोरावळा स्टोअर करत असताना जर तुम्ही काचेची किंवा चिनीमातीची जी काही बरणी वापरलेली असेल किंवा जे काही भांडं वापरत आहात ते स्वच्छ धुवून घ्या, उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्या, सुती कापडाने स्वच्छ पुसून घ्या, चांगलं कोरडं करा आणि मगच त्यामध्ये स्टोअर करा. जेव्हा कधी तुम्ही मोरावळा खाण्यासाठी काढणार असता त्यावेळेस जो चमचा तुम्ही वापरताय तो अगदी स्वच्छ कोरडा असावा, त्यामध्ये पाण्याचा अंश जाणार नाही याची काळजी घ्या किंवा आपला ओला हात लागणार नाही याची सुद्धा दक्षता घ्या. म्हणजे हा मोरावळा वर्षभरच काय 2 वर्ष सुद्धा ठेवून तुम्ही खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. किंवा मग तयार झालेला हा मोरावळा तुम्ही ज्या काचेच्या बरणीमध्ये ठेवलेला आहे ती बरणी फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल, फ्रीजमध्ये तर जास्त दिवस अजून चांगली टिकेल. अशा पद्धतीने आज आपण मोरावळा कसा करायचा ते पाहिलेला आहे. करायला खूप सोपा आहे आणि चुटकीसरशी तयार होतो. पाक करणं सुद्धा फारसं अवघड नाही. पाक कसं चेक करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी मोरावळा करून बघा, खाऊन बघा, कसा झाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.